जय हरी सर्वांना. चला भुईमुग काढायला. हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्व? मजेत ना? मी पण मजेत. आम्ही आलो होतो गावी शेतातील भुईमुगाच्या शेंगा काढण्यासाठी. घरासमोर पण भुईमुग लावला आहे, त्याच्या डाव्या साईडला गवार भेंडी लावलेली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळं पिवळा पडला होता आणि दोन दिवसापासून मग ऊन पडलं होतं, त्यामुळे जरा बरा दिसत होता. रस्त्याच्या कडेला जो भुईमुग आहे तो थोडा उशीर झाला होता काढायला, कारण आधी जे शेंगाचं बियाणं लावलं होतं ना ते घरचं होतं आणि त्यात मशीननी लावलं, त्याच्यामुळं ते बिया बियांचं कोंब खुडले, मग ते उतरलंच नाही. मग विकत बी आणलं आणि परत पेरणी केली. जिथं जिथं पातळ झालं आहे तिथं तिथं लावून घेतला. त्यामुळं काही शेंगा पूर्ण तयार झाल्या होत्या आणि काही कवळ्याच राहिल्या होत्या. मग आई बोलल्या, हे जे गुडघ्या एवढं जर गवत झालं आहे त्याच्यामध्ये भुईमुगाच्या शेंगा कुठं दिसतच नव्हत्या. मग आपण आधी ते चार पाच वाफे काढून घेऊ, त्याच्यानंतर जे गिन्नी गवताच्या कडेला जे आहे चार वाफे ते नंतर काढू. आणि तशा पण त्या शेंगा कोवळ्या होत्या आणि थोडंसं थोडं ओलं रा पावसामुळं थोडंसं ओलं होतं, त्यामुळे त्या शेंगांना माती चिकटत होती. मग आम्ही ज्या गवतामध्ये होतो ना त्या काढून घेतल्या, कारण पाऊस जर आला तर त्या शेंगा परत राहून जातील आणि त्याला कोंब फुटतील, चांगल्या शेंगा मग गळून जातील असं. आणि गवतामध्ये शेंगाचं झाड तेच कळत नव्हतं, इतकं गवत झालेलं होतं. शेंगात गवत लावलेलं आहे का गाव गवतात शेंग लावलेलं आहे, काही केल्या लोळा आटोक्यात आला नाही शेवटपर्यंत. त्यात आईंनी त्यात भुईमुगामध्ये चवळी चवळी शेंगा, मूग, हावरी असं सगळं काय काय लावलं होतं. हे बघा असे शेंगा. ह्या कड्याच्या तीन वाफ्यांमध्ये खूपच कमी शेंग निघली, पाटीभर शेंग निघली एका वाफ्यामध्ये. मध्ये मध्ये चांगला निघाला, पण काही काही ठिकाणी खूपच पातळ निघाला. आईन ते पुढं जो काढला होता भुईमुग त्या शेंगा तोडत होत्या लगेच. काही ठिकाणी खूप छान निघाला भुईमुग, पण काही काही ठिकाणी खूपच पातळ निघाला. पावसाच्या आधी रान मोकळं होणं महत्त्वाचं आहे. शेंगा काढून झाल्यावर ते लगेच तणनाशक मारणार होते बाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा आणि आनंदी राहा. बाय.